चला मित्रांनो, सर्व जवल्याची टोपली आपण होडीमध्ये उतरू आणि किनाऱ्यावरती नेऊ सुकवायला. पाय बघ, घे घे, त्याच्यावरतीच ठेव. चला ठेव, दे अजून दे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये.
कितना छोटा दिख रहा है.
मित्रांनो, आज आम्ही मासेमारीसाठी निघलो आहोत आणि आज आपल्यासोबत आहे सिमोन. आज आपल्या बोटीमध्ये सिमोन आलाय आणि <coughs> बघूया आज आपली मासेमारी कशा प्रकारे होते, कारण आज वारा खूप आहे आणि वारा असला की डोली लावायला आणि सोडायला खूप त्रास होतो. सिमोन पण आहे आणि आपल्या बोटीमध्ये आता खूप मंडळी झाले, त्याच्यामुळे खूप धमाल होणार आहे बोटीमध्ये.
इतना कैसा है?
मया सिमोन बघा, वारा बघा किती आहे. तुम्हाला पाण्याच्या लाटावरून समजत असेल, पाणी हालताना तुम्हाला समजेल. वाऱ्यामुळे अशा लाटा निर्माण होत असतात. आता आमची बोट गावातून सुटली आहे. मया हात करो सर. मित्रांनो, समुद्रातील सकाळ बघा, सूर्यदेव आताच वरती आल्यात आणि नजारा एक नंबर आहे. समुद्रातली सकाळ भारी. आणि गावातील इतर बोटी सुद्धा आता मासेमारीसाठी सुटलेल्या आहेत. मित्रांनो, आपली बोट आता मासेमारीच्या ठिकाणी पोहोचली आहे, पण आपल्या मासेमारीच्या जागेवरती दुसरी बोट आहे. तर आता आपण ही जागा घेऊ आणि ती बोट दुसऱ्या ठिकाणी जाईल.
मित्रांनो, आता डोली लावण्याची वेळ झालेली आहे आणि आज वारा खूप आहे, एकदम बेकार वारा आहे. बघा, मयाचा भाव आता डोल उसपतोय, सुशील डोल उसपतोय आणि वारा बेकार आहे, एकदम भयानक. जेव्हा आपण डोली टाकायला सुरुवात करू ना तेव्हा बोट एकदम मारा करणार, भारी वाटेल. आणि कोपात आता विजेवरती आपली दारी खेचतोय माया. बघा मित्रांनो, मासेमारीच्या ठिकाणी अजून एक बोट सुटलेली आहे आणि ती आपल्या एकदम जवळून चालली आहे. सिमोन. मित्रांनो, आता आम्ही डोली टाकायला सुरुवात केली आहे आणि बोट बघा कशी हलते. बघा, पहिला फुगा टाकलेला आहे आणि पहिली डोल पण पाण्यामध्ये गेले. लाटा बघा कशा येतात, बेकार वारा आहे, बेकार. ए ढिला कर, एरा ढिला कर सुशील, एरा ढील कर. जाल ते जाल, तू पल बस. हो खलू नको, आपने से जाएगा वो. खल रे, खल खल खल, डोल खल, खलो जरा खल, अजून खल, दोन सावते अजून टाक. खलो खलो खलो, पाय बघ. मित्रांनो, आता सर्व डोली टाकून झालेले आहेत आणि आता शेवटचा कोला टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपण 2 तास थांबू. जरा पकड, जरा पकड, पकड, टाईट पकड, टाईट पकड, टाईट धर, टाईट धर. ए जाएगा, बस बस बस. टाक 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 टाक.
हो ढिलकरा कोला बसेल आता. बघा शेवटचा कोला टाकलेला आहे. आज आपण 20 डोली लावल्यात आणि सिमोन आलाय, त्याच्याबरोबर वारा पण भरपूर आलाय. डोली सोडायला जाम धमाल आहे, बेकार वारा असेल डोली खेचायला. आता हळूहळू वाऱ्याचा वेग वाढत आहे आणि 2 तास संपता संपता तर वारा खूप येईल. आता बोट धुवायचे काम चालू आहे. प्रत्येक दिवशी डोली लावून झाली की आम्ही बोट धुवून घेतो स्वच्छ पाण्याने, आणि सर्व चिखल आहे तो साफ होतो आणि आपल्याला चालायला वगैरे चांगलं जमतं, नाहीतर पाय सटकतो चिखलावरती. आता नाश्त्याची वेळ आहे. बेगन
वेगन आहे वेगन.
खूपातने बटाटे आले ना, बटाटे मावरा नाही भेटे आमटाला, त्याच्यामुळे भाजी खायला लागते. वांगी आले ना, मी वांगी शिंगाला, चला शिंगाला.
शिंगाडा.
चला आता नाश्ता करू आणि 2 तास थांबू, त्याच्यानंतर डोली खेचायला पुन्हा सुरुवात करू. आज वारा खूप आहे, मजा येईल. मित्रांनो आता डोली खेचण्याची आम्ही सुरुवात केलेली आहे. 2 तासाच्या नंतर आम्ही आता जाली खेचायला सुरुवात केली. बघा सर्वजण कामाला लागले. बघा डॅडी आणि कोपात आपली डोल खेचायला सुरुवात केली आणि बघा डोल पण आता बोटीच्या काठावरती आले. थोड्याच वेळानंतर डोल एकदम बोटीमध्ये येईल आणि त्याच्यानंतर डोलीचे आम्ही तारे खेचायला सुरुवात करू, म्हणजे जे समोरची बाजू आहे ती आपल्याला हाताने खेचायला लागेल. हा चल एक बोटी खेच. सिमोन मित्रांनो, आता डोलीचा शेवटचा भाग आलाय आणि बघा पाखरं मासे खाण्यासाठी आलेली आहेत. डोली खेचू लागली ना की पाखरांचा पण पोटभर होते, कारण जे डोलीमधून निघणारे मासे असतात ते पाखरं खायची काम करतात. आणि ही समुद्रातील जी पाखरं असतात ती कोळी लोकांच्या डोलीमधून निघणाऱ्या मासलीवरतीच त्यांचा उदरनिर्वाह होत असतो. बघा आले आपले डोल आणि बघूया किती मासली ते, कारण आज वारा खूप आहे आणि वारा जास्त असल्यामुळे कदाचित मासली पण कमी होईल. बघा मित्रांनो, आता जवला आलेला आहे. माया आणि मी दोघे जण आम्ही जवला उचलायचं काम करतो. प्रत्येक डोलीचा जवला आम्हीच दोघं उचलतो. खूप थकवा आहे, चला उचला. कमीच आहे, कमीच आहे जवला, कमीच आहे. नाही नाही नाही, बघा मित्रांनो जवला. मित्रांनो हा जवला दोन डोलीचा आहे. सुरुवातीला एक डोल खेचून आम्ही थांबलो होतो आणि त्याचा आपण व्हिडिओ नाही काढला, एक अशी सोडली होती डोल. आणि हा आता दोन डोली खेचून झाल्या, त्याचा एकूण जवला आहे. आजच्या जेवणाला मासली कोलबी आहे, कोलबी मोठ्या मोठ्या कोलंबे आहेत. त्याच्यानंतर माकुल आल्या, माकुल. मित्रांनो बघा अजून एक डोलीचा खोल आलेला आहे. हो बस बघूया डोलीन काय येते ते. वारा आहे त्याच्यामुळे मासली जरा कमी आहे. अरे काय लय उभा आहे, मासली पण थोडीच आहे. चल घ्या, 1 2 3, चला जाऊन दे मग घरी, जाऊन दे मग घरी. मागाचं मारायला ठेवलं. कोलबी निघाले बघ ना, कोलबी बघ की काहीच ना कोलबी. बघा मित्रांनो थोडीशी काय मासली आले आणि जवला देख माय. बघा एक एक डोलीला एवढाच जवला येतो. अरे समुद्री साप आलाय.
बघा मित्रांनो, समुद्री साप टाकलं बघा पाण्यामध्ये कसं जाताना दिसते. आणि जवला. ए सुशील, तुका लात मारला नाही, दोनों का आहे का दिल कर. बघ 1 2 3. बघा मित्रांनो, जवला उचलून झालेला आहे आणि आतापर्यंत आपल्या 15 डोली सोडून झाल्यात आणि 15 डोलींचा हा सर्व जवला आहे. चला घेऊ, 2 3 बस. बघा मित्रांनो, 15 डोलींचा जवला. हा आज वारा आहे आणि जवला पण कमी झालाय. व्ह्यू बघा समुद्रातील व्ह्यू. चला मित्रांनो, आता शेवटचा खोला आलेला आहे. याच्यानंतर आपली बोट घरी जाईल. मासली पण आज खूप कमी आहे, काहीच नाही रे मावरं. बघू जेवायला काय भेटते ते मावरं. मयाला जरा हात मारायला लागेल. चला 1 2 3. जवला कमी आहे ना, जवला कमी पडलाय वाऱ्यामुळे. हा जवला दीड टोपलेले, एक आणि अर्ध टोपलं एवढाच आहे. चला घ्या, आता गावातील इतर बोटी सुद्धा घरी निघले आहेत. हा जिवंत जवला, सफेद एकदम. बघा मित्रांनो, जवला एकदम जिवंत आहे, सफेद जवला. बघा, जवला म्हणजे छोटी कोलंबी. मित्रांनो, जाली सोडून आता बोट घरी निघाले आणि आज वारा असल्यामुळे बघा लाटा डायरेक्ट कसं फेसलतात. बघा मारा खूप होत आहे आणि बोट पण जाम हलते. एका बाजूला माशाची टिपायला घेतली आहे आणि दुसऱ्या बाजूला आता जवला भरायला घेऊ आपण. जवला भरण्यासाठी ही बघा टोपली आहेत आपली. आणि आज जवला भरण्यासाठी बघा कोण आहे, सिमोन. आज सिमोन जवला भरणार आहे. नेहमी तर मीच भरतो, पण आज सिमोन आलाय आणि सिमोन आपल्याला जवला भरून दाखवणार आहे.
जवला आजचा मस्त आहे पण जरा कमी आहे. चला एक टोपलं भरून झालं, एक टोपलं भरून झालं की लगेच ते पुढे घेतात आणि त्याच्यामध्ये पाणी मारायला लागतं. पाणी मारते आणि सिमोन जवला भरतोय. आपल्या बोटीमध्ये 12 वाट्या आहेत, म्हणजे अशी 12 टोपली भरतील ना तेव्हा एक एक टोपला आला असं समजायचं. अजून एक टोपला भरून गेलोय. मामा टोपली जवळ काम करते, टोपली जवळ जवला एकदम साफ होते.
हा
वारा जबरदस्त आहे, बोट खूप हलते. बघा बोट कशी हलते.
तवर घे, तवर घे. नाही मन
मित्रांनो आता मासेमारी करून आमची बोट बंदरामध्ये पोहोचले आणि हा आजचा जवला. आज वारा खूप होता आणि त्याच्यामुळे जवला जरा कमी पडलाय. आणि हे आमचं बंदर आहे. सफेद सफेद दिसतात ना ती सर्व खली आहेत ज्याच्यावरती आम्ही जवला सुकवतो. मस्त नजारा आहे आमचं उत्तनचं बंदर. आणि हा आपला सर्व जवला. आज एका वाटेला 1.5 टोपला आलाय, एक आणि अर्धा टोपला. चला मित्रांनो, सर्व जवल्याची टोपली आपण होडीमध्ये उतरू आणि किनाऱ्यावरती नेऊ सुकवायला. पाय बघ, घे घे, त्याच्यावरतीच ठेव. अरे नाही जावाचा, काढ काढ काढ, तैला घे तैला घे.
ये ये इधर है, रुक रुक, ये ले रे इधर. ये इसके ऊपर
चला डेवर दे, अजून दे. आपले अजून किती दोन नाही माहिती. तर मित्रांनो, आमची मासली आता उतरून झालेली आहे आणि आज शिमोनचा पहिला दिवस होता. शिमोन, कसं वाटलं आज?
खूप चांगलं वाटलं, मजा आली खूप.
मजा आली ना? वाव जबरदस्त होता, भयानक वारा होता आणि तरी सुद्धा आम्ही आजचा दिवस मासेमारीचा पार पाडलेला आहे.
वाव.
प्रत्येक दिवस आपल्याला नवीन काहीतरी अनुभव देऊन जातो आणि वाऱ्यामध्ये पण आपल्याला खूप काही शिकायला भेटते. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही मासेमारी कशी वाटली? जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.